आज आपल्या नांदणी मठातील जे हत्तीन, महादेवी हत्तीन जे गुजरातला नेण्यात आलेले आहे, त्याबद्दल तारदाळ गावाच्या वतीने जो बंद पाळण्यात आला होता, त्याला तारदाळमधील समस्त नागरिकांनी भरभरून पाठिंबा दिला असून त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व गावकऱ्यांचे, सगळ्यांचे, सर्व धर्मीय, सर्व धर्मातील लोक जे आलेले आहेत त्यांचेसुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आणि आमची शासनाकडे आणि वनताराकडे अशीच मागणी आहे की लवकरात लवकर महादेवी हत्तीनी परत आली पाहिजे. संबंधित विषयाबाबत आमच्या संघटनेच्या माध्यमातून माननीय राज्यपाल यांना सुद्धा पत्र देण्यात आलेलं आहे की त्यांनी ते राष्ट्रपतीकडे त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर महादेवी कशी परत येईल याचा आमच्या संघटनेच्या वतीनं जो प्रयत्न चालू आहे तो लवकरात लवकर पूर्ण हो आणि महादेवी परत येवो ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि जर तसं भविष्यात जर नाही घडलं तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलने आपल्या महाराष्ट्रात होतील, याची शासनानेही आणि वनतारानेही दखल घ्यावी हे आम्ही या बंदच्या उद्देशातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो. एवढं बोलून आम्ही.